हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे जेव्हा आपण katori blouse stitch करायला घेतो किंवा कट करायला घेतो तर त्याचे माप कसे घ्यायचे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे पूर्ण ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं ते आपण बघणार नाहीयेत. म्हणजे चेस्ट जर 32-34 असेल तर त्याचा गळा किती घ्यायचा, त्याची योगपट्टी जी आहे योगपट्टीवरून कटोरीचं माप कितीपर्यंत घ्यायचं किंवा गळा रुंदी किती घ्यायची, त्याचा आर्महोल किती घ्यायचा, ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग लगेचच वेळ न वाया घालवता लगेचच 2 मिनिटात मी तुम्हाला सांगते की माप कसे घ्यायचे ते. तर चला, तर इथं ना मी पूर्ण मापं लिहिलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा लिहिले कटोरी ब्लाऊजची मापं, छाती, शोल्डर, मुंढा, गळा रुंदी, योगपट्टीवरून कटोरीवर मार्किंग आपल्याला किती वेळ करायचे ते पण लिहिलेले आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा घेऊयात आपण 28 आणि 29 जर छाती असेल तर त्याला शोल्डर किती घ्यायचं, तर शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे 4.5 आणि मुंढा घ्यायचा आहे त्याला 5 इंचावर, गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंचावर आणि योगपट्टीवर कटोरीचं मार्किंग करायचं आहे आपल्याला 5 इंचावर. जर तुम्ही ह्या पद्धतीनं ब्लाऊज जर कट केला तर तुमचं ब्लाऊज ना एकदम परफेक्ट कट होतं आणि कुठंच कमी जास्त किंवा कुठंच चुना वगैरे पडणार नाहीत. तर हे झालं 28 आणि 29 इंचाचं. नंतर घेऊयात 30 आणि 31 इंच. तर 30 आणि 31 साठी शोल्डर घ्यायचे 5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.25 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच आणि योगपट्टीवर कटोरीचं मार्किंग घ्यायचं आहे 5 इंच. त्याच्याखाली 32 आणि 33 इंच, हे बघा 32 आणि 33 इंच, त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचे 5.25 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच आणि कटोरीची मार्किंग करायची आहे 5.25 इंचावर. नंतर घ्यायचं आहे 34 आणि 35 इंच जर चेस्ट असेल तर त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.25 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच आणि योगपट्टीवर कटोरीचं मार्किंग घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंचावर. त्याच्यानंतर 36 आणि 37 इंचासाठी घ्यायचं आहे शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच, आर्महोल म्हणजे मुंडाच घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंचावर आणि कटोरीचं मार्किंग घ्यायचं आहे 5.5 इंचावर. नंतर 38 आणि 39 जर चेस्ट असेल तर त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.75 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि कटोरीचं मार्किंग घ्यायचं आहे 5.75 इंचावर. नंतर 40 आणि 41 जर चेस्ट असेल तर त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6 इंच, गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच आणि कटोरीचं मार्किंग करायचं आहे आपल्याला 6 इंचावर. नंतर 42 आणि 43 जर चेस्ट असेल तर शोल्डर आपल्याला घ्यायचे 6 इंच, मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंच, गळा रुंदी 2.5 इंचावर आणि कटोरीचं मार्किंग 6 इंचावर. नंतर 44 आणि 45 जर चेस्ट असेल तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 6 इंचावर, मुंडा घ्यायचा आहे 6.75 इंचावर, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंचावर आणि कटोरीचं मार्किंग करायचं आहे आपल्याला 6.5 इंचावर. तर हे असे आहेत आपले कटोरीचं जे आपण ब्लाऊज कट करतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे हे माप घ्यायचे आहेत.
आणि आता जो मी तुम्हाला चार्ट दाखवला आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही कटोरीचा ब्लाऊज कट केला आणि त्याचे माप एकदम परफेक्ट घेतले मी जे दाखवले त्या पद्धतीनं, तर तुमचं ब्लाऊज ना चुकणार नाही, म्हणजे कुठंच चुना वगैरे पडणार नाहीत किंवा कुठंच कमी जास्त वगैरे होणार नाही. एकदम परफेक्टली तुमचं ब्लाऊज जे आहे ते शिवून पण तयार होते आणि कट पण एकदम छान होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ब्लाऊज शिवून बघा किंवा ब्लाऊजची cutting करून बघा आणि शिवून बघा, परफेक्ट एकदम येणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लाऊज शिवल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगा की तुमचं ब्लाऊज व्यवस्थित आलंय का नाही ते पण सांगा. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्ही हा जो मी आता चार्ट दाखवला आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही हा चार्ट नक्कीच यूज करू शकता, लिहून घेऊ शकता म्हणजे तुम्ही, किंवा स्क्रीनशॉट घेतला तरी चालते. तसंही मी ह्याची पोस्ट न टाकतेच जर कोणाला म्हणजे जे कोणी नवीन शिकतायत ना त्यांच्यासाठी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.